नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या पाच ऑक्टोंबरच्या भागामध्ये अतिशय आपण ज्या क्षणांची आतुरतेने वाट बघत होतो तो क्षण लवकरच आपल्यासमोर दिसून येणार आहे. कारण मित्रांनो, हा राकेश किती जरी आपला चेहरा लपवण्याचा प्रयत्न करत असला तरी शेवटी ह्या राकेशचं सत्य जे आहे ते आपल्या ईश्वरीसमोर देवी मातेच्या कृपेने आलेलं असतं. कारण जेव्हापासून ह्या अर्णव आणि ईश्वरीचं लग्न झालेलं असतं तेव्हापासून हा राकेश जो आहे तो इकडे घरी यायला तयार नसतो आणि तो ह्या अंजलीला कॉन्टॅक्टसुद्धा करत नसतो. आणि अंजलीला वाटत असतं की हा राकेश जो आहे तो खूप लांबच्या दौऱ्यावर गेलेला आहे, त्यामुळे रेंजचा प्रॉब्लेम असल्यामुळे राकेशचा आणि आपला कॉन्टॅक्ट होत नाही असं ह्या अंजलीच्या मनामध्ये विचार सुरू असतात. परंतु खरं सत्य जे आहे ते तर एक वेगळंच असतं. कारण ज्या घरामध्ये आपण अंजलीबरोबर संसार करतोय त्याच घरामध्ये ईश्वरी ही अर्णवशी लग्न करून गेल्यामुळे आता ह्या राकेशला ईश्वरीसमोर एंट्री मारणं खूप अवघड असतं. त्यामुळे हा राकेश प्रत्येक ठिकाणी आपला चेहरा लपवत असतो आणि प्रत्येक ठिकाणी खोटं बोलून पैसे जे आहे ते अगदी खोटे बोलून सर्व काही लोकांना लुबाडून ते पैसे काढत असतो. ज्यावेळेस हा राकेश जो आहे तो ईश्वरीशी लग्न करायला तयार झालेला असतो त्यावेळेस मात्र अर्णव हा या ईश्वरीसमोर खूप काही प्रयत्न करूनसुद्धा ईश्वरीला खरं त्याने आत्तापर्यंत खूप वेळा सांगण्याचा प्रयत्न केलेला असतो, परंतु तिथे मध्ये काही ना काही प्रॉब्लेम आल्यामुळे अर्णवला ते सांगणं अशक्य होत असतं. परंतु मित्रांनो, एक देवी मातेचाच खूप मोठा चमत्कार होत अखेर या राकेशचं जे काही सत्य आहे ते आज ईश्वरीसमोर आलेलं असतं. आणि जेव्हा राकेशचं सत्य ह्या ईश्वरीसमोर येतं तेव्हा मात्र ईश्वरीच्या पायाखालची जमीन सरकलेली असते आणि ईश्वरीला खूप मोठा धक्का बसलेला असतो. कारण आपण ज्या माणसाशी लग्न करायला निघालो होतो तो माणूस तर चक्क आपल्या अंजलीताईचा नवरा राकेश हे सत्य जेव्हा या ईश्वरीसमोर आलेलं असतं तेव्हा ईश्वरीची खूप काही पायाखालची जी जमीन सरकलेली असते तेव्हा ईश्वरीला या राकेशचा इतका काही राग आलेला असतो आणि ह्या राकेशचा इतका राग ह्या ईश्वरीला येतो आणि भडकलेली ईश्वरी जी आहे ती या राके राकेशची गचांडी पकडत त्याची धुलाई कशा प्रकारे करते हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा. कारण मित्रांनो, इतका काही इंटरेस्टिंग हा व्हिडिओ आज आपल्यासमोर आलेला आहे आणि खूप दिवसांपासून सर्व प्रेक्षक जे आहे ते ह्या व्हिडिओची अगदी आतुरतेने वाट बघत होते आणि तोच व्हिडिओ आज आपल्यासमोर लवकरच दिसून येणार आहे. ज्यावेळेस इकडे मामा आणि अर्णव हे दोघे रूममध्ये बोलत असतात त्यावेळेस या मामांच्या मोबाईलवरती या पाटील ह्या व्यक्तीचा कॉल येतो. कारण जेव्हा हा राकेश जो आहे तो दोन व्यक्तींना लुबाडून जे काही पैसे घेऊन पळण्याचा प्रयत्न करत असतो तेव्हा पाटील ह्या व्यक्तीने त्या आपल्या राकेशला बघितलेलं असतं आणि तेव्हा पाटील हा बोलतो की हा राकेश तरी इथे मुंबईतच आहे आणि हे आपल्या मामांना कळवायलाच हवं असं म्हणत तिकडे हा पाटील जो आहे तो लगेच या मामांना कॉल करतो आणि हा राकेश जो आहे तो मुंबईतच आहे हे सर्व सत्य पाटील आता मामांना सांगत असतो. तेव्हा अर्णव जो आहे तो समोरच असतो. मामा लगेच अर्णवला बोलतात की राकेश इथे मुंबईतच आहे आणि तो असा तसा शांत बसणारा माणूस नाहीये, तो नक्कीच काहीतरी कांड करत असणार असं पण मामा आणि अर्णव एकमेकांशी बोलत असतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की मित्रांनो, जेव्हा ही मामी जी आहे ती या ईश्वरी स्टोअर रूममधून जे काही मडकी आणण्यासाठी सांगत असते आणि बिचारी ईश्वरी आपली त्या स्टोअर रूममधून जी काही मडकी घेऊन येते, कारण मित्रांनो आता दसऱ्याच्या दिवशी जो काही छान कार्यक्रम होणार असतो त्यासाठी ही मडकी लागतात आणि त्यामुळे मामींनी ईश्वरीला ही मडकी आणण्यासाठी सांगितलेली असतात. त्यावेळेस आपली ईश्वरी ती मडकी घेऊन येते आणि देवी मातेसमोर प्रार्थना करते, बोलते की देवी माते, ह्या घरामध्ये जे काही सुख शांती जे आहे ती हरवलेली आहे आणि देवी माते तू काही कर, परंतु खरंच सत्य जे आहे ते एकदा सर्वांसमोर आण आणि ह्या घरातली सुख शांतता जी काही गेलेली आहे ती पुन्हा परत आण अशी ईश्वरी देवी मातेसमोर प्रार्थना करत असते. कारण इकडे सुद्धा राकेश आता घराच्या बाहेर राहून वैतागलेला असतो, त्याला आता काही जरी झालं तरी आपल्याला घरी जावंच लागणार असं हा मनाशी राकेश ठरवतो आणि तो आता इकडे घराच्या समोर आलेला असतो आणि घरामध्ये छान कार्यक्रम सुरू झालेला असतो. आत्तापर्यंत अर्णवने जे काही सत्य आपल्या बहिणीपासून म्हणजे अंजलीपासून लपून ठेवलेलं असतं त्याचा फायदा जो आहे तो या राकेशने घेतलेला असतो. आता हा मडकी खेळ खेळण्याचा जो काही कार्यक्रम आहे तो सुरू झालेला असतो आणि बाकीच्या सुद्धा तिथे खूप काही बायका छान तयार होऊन आलेले असतात आणि ईश्वरीसुद्धा तिथे छान तयार होऊन आलेली असते. आणि त्याच वेळेस मित्रांनो ईश्वरी ही आपल्या हातामध्ये ते मडकं घेऊन जेव्हा डान्स करू लागते त्याच वेळेस हा राकेश जो आहे तो तिला समोर दिसतो. आता राकेशला बघून ईश्वरीला काय करावं ते मात्र सुचत नाही. ईश्वरी राकेशकडे बघत राहते. तेवढ्यामध्ये आता ह्या ईश्वरीच्या पाठीमागे ही वल्लरी उभी असते आणि वल्लरी ही राकेशला बघते आणि खूप मोठमोठ्याने अहो जावई बापू आले, जावई बापू आले असे मोठमोठ्याने ओरडू लागते. आता ह्या वल्लरीला काय माहीत की हा राकेश जो आहे तो ईश्वरीशी लग्न करायला निघाला होता म्हणून, तिला काहीच कल्पना नसते, त्यामुळे ती मोठमोठ्याने ओरडू लागते आणि वल्लरीचा आवाज जो आहे तो इकडे अंजलीच्या कानावर येतो आणि मामी काय बोलतात, जावई बापू आले म्हणजे राकेशच आले असं पण ह्या आपल्या अंजलीला वाटू लागतं आणि अंजली लगेच बघते तर समोर राकेश असतो. आता मित्रांनो ही अंजली जी आहे ती मागचा पुढचा विचार न करता या राकेशला जाऊन मिठी मारते आणि बोलते की अहो तुम्ही मला सरप्राईज दिलं का अचानक येऊन. तेव्हा राकेश बोलतो की राणी सरकार, मला तुम्हाला हे सरप्राईजच द्यायचं होतं म्हणून मी आलो असं हा राकेश जेव्हा या अंजलीला बोलत असतो तेव्हा ईश्वरी मात्र या राकेशकडे बघत राहते. कारण मित्रांनो तेव्हा त्याच क्षणी ईश्वरीला कळून चुकतं की हा राकेश जो आहे राकेशच या अंजली ताईंचा नवरा आहे आणि ज्या माणसाशी आपण लग्न करायला निघालो होतो तो खोटा फसवा माणूस म्हणजे हा राकेश आहे असं या ईश्वरीला पूर्णपणे कळून चुकतं. ईश्वरी इतकी काही रागाने ह्या राकेशकडे बघत राहते आणि राकेश व अंजली दोघे एकमेकांच्या मिठीत असतात, परंतु राकेशला सुद्धा समोर ईश्वरीला बघून खूप मोठा धक्का बसलेला असतो आणि त्याच वेळेस अर्णव आणि मामा हे सुद्धा समोर असतात. आता सर्व सत्य समोर आल्यामुळे मामा आणि अर्णव सुद्धा खूपच खुश झालेले असतात.
त्याच वेळेस आता ही अंजली जी आहे ती राकेशला बोलते की अहो तुम्ही मला का कॉल केला नाही, तुम्हाला आठवण नाही आली का माझी? तेव्हा राकेश बोलतो की अगं राणी सरकार, मला तुझी खूप आठवण येत होती. मग इकडे ही अंजली बोलते की मग तुम्ही कॉल का नाही केला बरं मला? त्यावेळेस आता राकेश जो आहे तो बोलतो की अगं राणी सरकार, मला गोरगरिबांची सेवा करण्यामध्येच कसा वेळ गेला तो कळला पण नाही, त्यामुळे नाही केला कॉल मी, परंतु आलो ना मी आता तुझ्यासाठी घरी, असा हा राकेश जो आहे तो ह्या आपल्या अंजलीला बोलत असतो. आणि मित्रांनो, अंजलीचा खूप ह्या राकेशवर आंधळा विश्वास असतो, कारण अगदी डोळे झाकून ही अंजली या राकेशवर विश्वास ठेवत असते, परंतु राकेश सर्व या अंजलीच्या विश्वासाचा गैरफायदा उठवत असतो, कारण तिकडे हा राकेश काही करत नसतो, हा फक्त इकडे तिकडे हिंडत असतो. परंतु एवढी सर्व सत्य परिस्थिती जेव्हा ईश्वरी बघत असते तेव्हा ईश्वरीला मित्रांनो अचानक चक्कर आलेली असते, कारण जेव्हा राकेश आणि ही अंजली मिठीमध्ये ही ईश्वरी बघते तेव्हा ह्या ईश्वरीला चक्कर आल्यासारखं होतं आणि अर्णव आणि मामा लगेच ईश्वरीजवळ धावून जातात आणि तिला सावरतात. ईशू काय होतं तुला, असंही मामाही ह्या ईशूला बोलत असतात आणि त्यावेळेस ईश्वरीला पाणी पिण्यासाठी मामा देतात. आता ईश्वरी जेव्हा शुद्धीवरती येते तेव्हा मात्र ईश्वरीला ह्या राकेशचा खूप राग आलेला असतो. ईश्वरी लगेच मागचा पुढचा विचार करत नाही आणि डायरेक्ट ह्या राकेशच्या शर्टची कॉलर पकडून त्याच्या चांगली एक सनकन जोरात कानाखाली ठेवून देते आणि बोलते की काय चक्क चक्क माझ्याशी हा खोटारडा माणूस लग्न करायला निघाला होता, अंजली ताईंचा नवरा हा राकेश, असं पण ही जेव्हा ईश्वरी बोलत असते तेव्हा अंजली मात्र या ईश्वरीकडेच बघत राहते, कारण तिला काही कल्पना नसते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे होणार तरी काय हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.